shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एम I D सीत रात्री कामावरून परतणाऱ्या कामगारांना रस्त्यावर अडवून केली जाणारी मारहाण, वारंवार होणाऱ्या चोऱ्या व लूटमारीने दहशतीचं वातावरण निर्माण झालं असताना यावर उपाययोजना करण्यासाठी उद्योजकांच्या आम्ही संघटनेच्या पुढाकारातून उद्योजक, पोलीस अधिकारी व एम I D सीच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक पार पडली. हा प्रकार थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनाने गस्त वाढविण्याचे तर एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण हटवायचे, पथदिवे सुरळीत ठेवायचे आश्वासन दिले. एम I D सीमधील कंपन्यातून चोऱ्यांच्या घटना सातत्याने घडत आहेत. रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाची आगामी विधानसभा व इतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि दक्षिण जिल्हा कार्यकारिणीची पुनर्रचना करण्यासंदर्भात सोमवारी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी दक्षिणेतील रिपाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांनी केले आहे. रिपाईचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी एक वाजता या बैठकीला प्रारंभ होणार आहे. रक्षाबंधनचा सण जवळ येत असताना राज्यातील महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आगळी वेगळी भेट दिली आहे. नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांनी या योजनेच्या अंमलबजावणीबाबत विशेष पुढाकार घेत ऑनलाईन अर्ज भरीत जनजागृती केली. त्यामुळे अनेक भगिनींच्या पोस्ट खात्यात लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्याचे तीन हजार जमा झाले. त्याबद्दल या योजनेच्या लाभार्थी बहिणींनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह शहराचे आमदार संग्राम जगताप यांचे विशेष कौतुक करीत अभिनंदन केले. अखंड हरिनाम सप्ताहाच्या जाहीर प्रवचनात सर्व लोकांसमक्ष व लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर, चरित्रावर चुकीचे व आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत आहे. नगर शहरात शुक्रवारी मुस्लिम समाजाच्या वतीने चक्का जाम आंदोलन करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. पैसे कमविणे खूप सोपे आहे, पण पैसे टिकवणे व बचत करणे खूप अवघड असते. म्हणूनच ज्या भगिनींना राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मंजूर झाली आहे. अशांनी मिळालेल्या पैशाची बचत करावी. मिळालेल्या रुपयांमध्ये स्वतःकडे काही रुपये घालून कौटुंबिक आरोग्य विमा करून हे पैसे सत्कारणी लावा, असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे यांनी केलंय. राज्य सरकारच्या बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आगरकर मळा येथील लाभार्थी महिलांनी तीन हजार रुपये मिळाल्यावर भाजपाच्या वतीने आनंद उत्सव केला आहे. यावेळी महेंद्र गंधे यांनी मार्गदर्शन केले. भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या रेखा विधाते यांच्या प्रयत्नांनी आगरकर मळा परिसरातील शेकडो महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यात आले आहे. त्यातील बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत. या निमित्ताने भाजपाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात लाभार्थी महिलांनी आनंदोत्सव साजरा करत एकमेकींना पेढे भरवल्यात. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.